प्रत्येक जणी साडी नेसत नाही, पण सणासुदीच्या दिवसामध्ये दिवाळी, राखी पौर्णिमा ते दिवाळीच्या सणासुदीच्या दिवसामध्ये हमखास साडी नेसली जाते. करून या सणासुदीच्या दिवसामध्ये खा साडी पण खरेदी केली जाते. पण साडी नेसण्याचा प्रश्न आला तर आप बाहेर दिसते तर हे बाहेर दिसलेलं पोट कसं लपवावं तर हा प्रश्न आपल्याला पडतोच. पण स क ड्रेसवर एखाद्या ड्रेसवर आपलं पोट तेवढं सहजासहजी दिसत नाही, पण साडीवर आपलं पोट ज्यांचं ज्या महिलांचं पोट निघालं असते त्या महिलांचं पोट हे सर्वात जास्त दिसते आणि ते साडीवरच दिसते, हमखास साडीवरच दिसते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप करू नका. नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहेत? आहे तुम्ही सर्व ग्रेटेड. तुमच्यासाठी घेऊन आले आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओ चॅनलच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get started. Sari कशावर नेसली जाते? पेटीकोटवर नेसली जाते. आपण पेटीकोट हा परफेक्टली सजेस्ट केला पाहिजे, कारण आपण साडी नेसण्याचा वेगळा प्रश्न आहे, पण साडीवर कशावर नेसली पाहिजे तर पेटीकोटवर. पेटीकोट कोणता ने सजेस्ट करायचा? मी तुम्हाला कॉटनचा अवॉइड करा, कारण कॉटनचा कसा राहते की बॉडी वॉल्यूम घेते, म्हणजे असा घेर येतात आणि त्याला आपण साडी नेसली तर आणखी वॉल्यूम येते. आणि त्याच्यातला एक आहे की आपण ना त्याला नॉट बांधतात, नाडा म्हणतात त्याला, तर ते नाडा आपण कॉटनच्या ह्याच्यात बांधते, ठीक आहे. तर त्या बांधल्यानंतर असा मोळ्या पडतात कमरेला, तर तो आणखी पोट आणखी जास्त दिसले, पोट आणखी जास्त दिसते, आणखी फुगल्यासारखं दिसते आणि आणखी तुम्ही लठ्ठ दिसाल. तर त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगते की ते पेटीकोटचा न कॉटनचा पेटीकोट न यूज करता तुम्ही, तुम्हाला असाच प्रश्न पडला असेल की कोणता पेटीकोट यूज करायचा, तर तुम्हाला मी सांगते की हायली रिकमेंड करते की तुम्ही बॉडी शेपर यूज करा. बॉडी शेपर असा कम्फर्टेबल आहे पेटीकोट की जेणेकरून तुम्ही एक वेळा तरी यूज करा तर तुम्ही कॉटनचा पेटीकोट तुम्ही विसरूनच जाल की आपण कॉटनचा पेटीकोट तरी यूज करू बा. पण तुम्ही बॉडी शेपर हा असा कम्फर्टेबल आहे, मी तुम्हाला खरंच सांगते, हायली रिकमेंड करते की तुम्ही तो पेटीकोट आहे ना पूर्ण अंगाला असं चिपकून जाते आणि पूर्ण स्ट्रेचेबल राहते आणि आपण इझिली मूव्ह करू शकतो, आपण इझिली फ्रीली राहू शकतो त्या बॉडी शेपरच्या पेटीकोटमध्ये. आणि त्याला नॉट असतात आणि त्याला स्ट्रेच असतात आणि आपण इझिली बसू शकतो आणि इझिली कुठे पण जाऊ शकतो. तर तुम्ही खरंच तुम्ही बॉडी शेपर हा पेटीकोट यूज केला पाहिजे आणि तुम्हाला मी खरंच सांगते की हायली रिकमेंड करते की तुम्हाला बॉडी शेपर यूज करा, नक्कीच यूज करा. साडी घालते, ठीक आहे. साडी घातल्यानंतर आपण गोल गुंडाळून घ्यायचं, ठीक आहे. नंतर आपल्याला निऱ्या करायच्या वेळेस आपण जे साईडनं पिन लावते, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच, कारण की तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कसं काय करायचं. तर व्हिडिओला आपण पिन पिन असं साईडनं निऱ्या करायच्या आधी लावता तर ते पिन ही जास्त वर न के करता, जास्त एका साईडनं न करता आपली नाभीचा लाईनमध्ये सेंटरमध्ये डायरेक्ट पिन लावा, जेणेकरून तुमचे पोट असं वरतं आपण वरतं खोसलं, वरतं साईडने अशी केली तर ते पोट जास्त दिसेल आणि तुम्ही खालच्या ह्याच्याने दिलं तर तो पोट असा वरता असा टंगल्यासारखं दिसेल. तर ते त्याच्यामुळे तुम्ही असा मीडियममध्ये मधोमध तुम्ही पिन लावा, जेणेकरून तुम्ही तुमचं पोट हे जास्त दिसणार नाही. आणि तुम्ही त्याच्यानंतर तुमच्या जो निऱ्या करते तो भाग थोडासा एक नेरा प्लेटवाली साय साईज साडीचा पदर थोडासा सोडा, नंतर मग प्लेट प्लेट करा, नंतर निऱ्या करा, निऱ्या केल्यानंतर आधी पिन लावा, पिन नंतर आपण खोसा आणि खोसानंतर असा प्रेस करा, जेणेकरून तुमचं पोट आणखी दिसणार नाही. आणि आपल्याला निर पदर तुम्ही अशा पॅटर्ननी छोट्या छोट्या प्लेट्स करून तुम्ही पदर करू शकता. नेक्स्ट टिप्स आहे, आपल्याला वन साईड पदर करायचा राहिला, आपला तो नेरा आपला नेरा करायचा राहिला तो आपण करू, नंतर आपल्याला वन साईड पदर करायचा राहिला इथे पिन करू शकतो. मग आपला पल्लू हा सेट होत नाही आणि आपला पोट हा आपण जास्त असं वरवर कर करते, कारण की आपल्याला कुठे काम करायचं राहिलं, जायचं राहिलं तर हा पदर हा असा खाली सरका जाते, मग आपण खूप त्रासून जातो की पदर आपल्याला सांभाळत नाही. तर मग तुम्ही काय करतात, इथे पिन लावतात, मग बाकीचा असा पदर सोडून जातात. तर मग सोडून न जाता तुमचा हा पदर हा एक निऱ्या करा, इथे असा छोट्या छोट्या प्लेट्स करा आणि इथे कमरेच्या साईडने इथे पिन राहते ना, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून देईल जेणेकरून तुम्हाला समजून जाईल. तर इथे प्लेट्स करा, प्लेट्स करून नंतर अंदरून असा पिन लावा, मी तुम्हाला दाखवते, अंदरून पिन लावा जेणेकरून हा पदर असा सेट होऊन जाईल. म्हणजे आपण हात वर केला खाली केला तर आपला इझिली होऊन जाते, आपल्याला म्हणजे इझिली आपण कुठे गेलं तर आपल्याला काम वगैरे असलं तर कुठे जायचं राहिलं, काम करत राहिलं तर तुम्ही इझिली काम करू शकता. आणि ह्या पदरचा वन साईड पल पल्लूचा झंझट पण होणार नाही आणि तुम्ही वन साईड पल्लर पदर पण ठेवू शकता. आणि तुम्ही साडीचा आणि एक बेनिफिट आहे की तुम्ही असे पिन लावाल तर तुमचा पोटही झाकून जाईल आणि तुमचं पोट जास्त दिसणार नाही आणि तुम्ही फॅट पण दिसणार नाही. तर नक्कीच तुम्ही साडी नेसताना हा पॉईंट तुम्ही लक्षात घेऊन साडी नेसली पाहिजे. साडी नेसताना या गोष्टी तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की साडी ही कोणत्या पॅटर्नची. आता हे दोन टिप्स झाले. आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते, साडी नेसायचं राहिलं तर कोणत्या करताना की जास्त निऱ्याच्या प्लेट्स आपण कमरेमध्ये खोचतात, ठीक आहे. कमरेमध्ये खोसाच्या वेळेस तुम्ही जास्त वर नाभीच्या वर नाही पेटीकोट खोसला पाहिजे, म्हणजे तिथे नाडा नाही बनला पाहिजे, नाभीच्या वर आणि नाभीच्या खाली नाही, नाभीची लाईन राहतात ना त्या लाईनच्या याच्यामध्ये पेटीकोट खोसा, जेणेकरून तुम्ही नाडा बांधा पेटीकोटचा. त्याच्यानंतर तुम्ही साडी खोसा, जेणेकरून तुम्ही प्लेट्स वगैरे साडी घाला, पदर वगैरे करा. पदरचा नेक्स्ट नंतर पॉइंट आहे, पण तुम्ही निऱ्या करा आधी, तर निऱ्या हा नाभीच्या लाईनमध्ये राहील तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा पोट थोडासा स्लिम दिसेल, नक्की स्लिम दिसेल. तर तुम्ही साडी खोसायच्या आधी पदर हे खोचलेलं पाहिजे, अशा पॅटर्नने खोचलं पाहिजे. आणि नेक्स्ट पॉईंट आहे की तुम्ही प्लेट्स प्लेट्सच्या कशा राहते की प्लेट्स आपण मोठ्या पदर करा, म्हणजे नेऱ्याचा प्लेट्स आहे ना, जे आपण नेऱ्या करतो, कमरेचा भागचा जो नेऱ्या करतो ना, त्याच्या प्लेट्स हा जास्त मोठ्या घ्या, जेणेकरून तुमच्या पाच सहा जास्त होईल. आणि तुम्ही छोट्या न करता, छोट्या कराल तर तुमच्या दहा आठ होईल, पण तुम्ही मोठ्याच केल्या पाहिजे जेणेकरून पाच सहा होईल. तर त्याच्यामुळे तुम्ही निऱ्याच्या पेटीकोटच्या अंदर असा खोसाल तर तुमच्या पोट हा स्लिम दिसेल. आणि तुम्ही छोट्या निऱ्या कराल तर तुम्हाला मी सांगते तो पॉईंट करा नको, पण मी तुला तुम्हाला सांगते निऱ्या छोट्या घ्या तर तू प्लेट्सवाल्या तर तुम्ही पोटामध्ये असा खोसाल तर तुमच्या पोट आणखी जास्त दिसेल, आणखी तुमचं पोट असंच मोठं असल्यासारखं दिसेल. तर तुम्ही मोठ्या प्लेट्सवाल्या निऱ्या नक्की. नेक्स्ट पॉईंट आहे की तुम्ही साडी ही कोणती घ्यायची. साडी तुम्ही राहतात तुमची कॉटनची अवॉइड करू शकता, कॉटनची सहजासहजी घ्याच नको. तुम्हाला घ्यायची असेल म्हणजे पो प अंगाला असं चिपकून गेलेली साडी नक्कीच घ्या. शिफॉन, जॉर्जेट, क्रेप अशा टाईपच्या साड्या नक्कीच घेतल्या पाहिजे, जेणेकरून तुमच्या अंगाला चिपकेल, आणखी जास्त तुम्ही स्लिम दिसाल, नक्कीच स्लिम दिसाल. आणि तुम्ही कॉटनचा घ्याल तर तुम्ही आणखी थोडंसं जाड दिसाल, तर तुम्ही या पॅटर्नच्या नुसारच साडी घेतली पाहिजे. नेक्स्ट टिप्स आहे महत्त्वाची टिप्स, इम्पॉर्टंट टिप्स. तुम्ही साडी घ्यायची राहिली तर मोठ्या काठवाली साडी अवॉइड करा, जेणेकरून तुम्ही मोठ्या काठवाली साडी घ्याल तर तुम्ही पोटाच्या भागमध्ये निऱ्या खोसाल तर आणखी जास्त जाड दिसेल. तर तुम्ही हे पॉईंट तुम्ही लक्षात घेऊनच साडी खरेदी नक्कीच करा. एवढे टिप्स आहे, एवढे टिप्स लक्षात घेऊनच तुम्ही साडी नेसली आणि पेटीकोट वगैरे सजेस्ट केला तर खरंच तुमचं पोट हे जास्त दिसणार नाही आणि पोट हा कमीच दिसेल आणि तुम्ही स्लिम नक्कीच दिसाल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की. माझा व्हिडिओ थोडासा तरी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.